नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. नवीन वर्ष चालू झालेलं आहे. नवीन वर्षामधील आपला पहिला सण तो म्हणजे मकर संक्रांत. तर नवीन वर्षामध्ये जानेवारी महिन्यामध्ये आपला मकर संक्रांत हा सण येतो आणि तो आपण साजरा करतो. तर मी आज बनवते महाराष्ट्राची स्पेशल थाळी आणि मकर संक्रांत स्पेशल पुरणपोळीची रेसिपी. तर पुरणपोळीचा मी पूर्ण स्वयंपाक आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पुरणपोळी मी आज पिठामध्ये न लाटता तर तेलामध्ये लाटून दाखवणार आहे. तर तेलाच्या पोळ्या बनवून दाखवणार आहे. तर याआधी मी कधीही बनवलेली नाही तेलाच्या पोळ्या, तर पहिल्यांदाच बनवते आणि तेही तुमच्यासोबत फर्स्ट टाइम ही रेसिपी शेअर करते. तर बघू माझा किती कॉन्फिडन्स आहे, मला जमतात का तेलाच्या पोळ्या. चला तर मग आता आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया.
तर पहिल्यांदा आपण हरभऱ्याची डाळ घेणार आहोत. तर इथे मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा धुवून घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ स्वच्छ 2 पाण्याने. तर आता पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर डाळ भिजत घालायची असेल आधी तर तुम्ही स्वच्छ डाळ धुवून अर्धा पाऊण तास किंवा 1 तास किंवा 2 तास ही डाळ भिजत घालू शकता. पण मी डायरेक्टच आता डाळ घेतलेली आहे आणि आता स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया. तर आता धुवून घेतलेली डाळ आता आपण कुकरमध्ये घालूया. तर कुकरमध्ये आपण आता ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर पाणी आपल्याला गरम घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, गरम पाणीच वापरायचं आहे. आता 1 चमचा इथे मी तेल घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून आपण शिट्ट्या करून घेऊया, डाळ शिजवून घेऊया. आता तिकडे डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया, म्हणजे आपण पुरणाची कणिक मळून घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी मैदा आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी अगदी हळद घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. नंतर इथे मी थंड तेल घालत आहे 1 ते 2 चमचे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे नुसता मैदाही वापरू शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठही वापरू शकता. मी दोन्हीही पिठे समप्रमाणात घेतली आहेत, गव्हाचं पीठ आणि मैदा. तर आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. जसं आपण चपातीला मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, कारण की मी इथे एक न्यू ट्रिक तुम्हाला सांगत आहे. तर थोडंसं तेल लावून एकसारखा गोळा करून घेऊया. तर न्यू ट्रिक आता तुम्हाला मी सांगते. तर इथे मी एक डिश घेतलेला आहे. तर डिशमध्ये हा गोळा ठेवूया.
तर हा पिठाचा गोळा ठेवल्यानंतर आपण या पिठामध्ये पाणी घालायचं आहे. नॉर्मल पाणीच घालायचं आहे, थंड, गरम घालू नका. तर पिठाचा गोळा बुडेपर्यंत आपल्याला हे पाणी ओतायचं आहे डिशमध्ये. तर आता आपण हा गोळा खाली प्रेस करूया आणि बुडू द्यायचा आहे पूर्णपणे. तर असे केल्याने पीठ अगदी मस्त मऊसूत भिजते आणि मस्त अशा लुसलुशीत पोळ्या होतात. तर पीठ भिजते तोपर्यंत आपण इकडे आमटीची तयारी करूया. तर इथे आमटीचा मसाला आपल्याला बनवायचा आहे. तर इथे मी खोबरं सुकं घेतलेलं आहे, 2 कांदे असे फोडून घेतलेले आहेत. तर हे सर्व मी भाजून घेणार आहे गॅसवरती आणि 2 लसणाचे गड्डे आणि अद्रक घेतलेलं आहे. तर आता आपण हे गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर अतिशय टेस्टी लागते हे भाजून सर्व साहित्य आमटीमध्ये घातल्यानंतर. तर आता आपण खोबरं ठेवूया जाळीवरती आणि 2 कांदे आणि लसूणचे गड्डे पण ठेवूया. तर हे छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं पहिल्यांदा पटकन आपल्याला भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते जळू शकते. तर असं हे वरती पकडून छान भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं छान भाजलेलं आहे. तर हे खोबरं काढून घेऊया आणि कांदा आणि लसूण भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने जर हे सर्व भाजून वाटण केलं तर अतिशय टेस्टी लागते आमटी, म्हणून मी हे सर्व जिन्नस भाजून घेत आहे. तर लसूण भाजलेला आहे. तर आता आपण थोडासा कांदा भाजून घेऊया. तर कांदाही छान आपला भाजलेला आहे. तर कांदाही काढून घेते आणि हे सर्व आहे वरचं जास्त काळपट झालेलं ते काढून टाकायचं आहे आणि आतील भाग घ्यायचा आहे. तर थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे 2 चमचे मी इथे अख्खा धने घेतलेले आहेत आणि 1 चमचा इथे जिरे घेतलेले आहेत. तर जिरे आणि अख्खा धना आपण छान खरपूस भाजून घेऊया. तर छान भाजलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर कांदा आणि लसूण थंड झालेले आहेत. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि आता याच्यामध्ये मी अद्रक घालत आहे 1 इंच, थोडीशी कोथिंबीर घालत आहे आणि कढीपत्ता. कढीपत्ता असा घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते आमटीला. आणि अख्खा धना आणि जिरे पण घालूया आणि थोडंसं पाणी घालून मी हे वाटण करून घेते. तर वाटण केल्यानंतर आपण यामध्ये भाजलेलं खोबरं घालणार आहोत. जे भाजलेलं होतं त्याचे तुकडे केलेले आहेत. तर हे वाटण छान आपलं तयार झालेलं आहे. तर इकडे बघूया आपण आपली डाळ शिजली आहे का. तर डाळ मस्त शिजलेली आहे. तर मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. तर आता आपण या डाळीमधील पाणी काढून घेणार आहोत. तर या डाळीच्या पाण्याला येळवणी म्हणतात आमच्याकडे. तर येळवणी आपण एका चाळणीवरती आता पूर्णपणे काढून घेऊया डाळ.
तर मी कढईमध्ये चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये हे ओतलेलं आहे. तर येळवणी आपली छान अशी मस्त निघालेली आहे. तर आपण आता या येळवणीची आमटी बनवूया, मस्त अशी झणझणीत खमंग. तर आता मी पातेल्यामध्ये अर्धा पळी तेल घालत आहे. जरा आमटीला तेल जरा जास्तच घालायचं म्हणजे टेस्ट छान येते. आणि भरपूर कढीपत्ता ताजा आणि फ्रेश आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट वापरायचं आहे. आणि जे वाटण आपण बारीक केलेलं होतं, भाजून बारीक केलेलं, ते घालायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत छान स्लो गॅसवरती आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. तर खूप काही वेळ लागणार नाही, कारण की आपण हे सर्व जिन्नस वाटणातले भाजून घेतलेले होते गॅसवरती, त्यामुळे खूप काही वेळ लागत नाही. तर बघू शकता मस्त असं हे वाटण छान भाजलेलं आहे. तर आता आपण येळवणी काढून घेतलेली होती डाळीतून, ती घालूया आणि वरतून कोथिंबीर घालूया. तर आपल्याला पहिल्यांदा आमटी उकळू द्यायची नाही, फक्त आमटीला मोहर येईपर्यंतच आपल्याला गरम करायची आहे. तर ही एक छोटीशी ट्रिक लक्षात घ्या. तर तिकडे आमटीला मोहर येतोय तोपर्यंत आपण गुळवणी करून घेऊया. तर अर्धं पाणी मी घातलेलं आहे पातेल्यामध्ये आणि गूळ घातलेला आहे आपल्या आवश्यकतेनुसार. तर गुळवणी इथे मस्त तयार झालेली आहे. तर गुळवणी तयार आहे आपली, नंतर आपण गाळून घेणार आहोत. तर इकडे आपल्या आमटीलाही मोहर छान आलेला आहे, तर फेस आलेला आहे वरती. तर इथेपर्यंतच आपल्याला ही आमटी गरम करायची आहे, जास्त गरम करायची नाही. जेव्हा आपण आमटी खाईल तेव्हाच ती आमटी उकळून घ्यायची आहे स्लो गॅसवरती, तरच आपली ह्या आमटीला टेस्ट लागेल. तर गॅस बंद करूया. तर आता आपण भजीचं पीठ बनवून घेऊया. तर भजीचं पीठ भिजवायचं आहे. तर कांद्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहे 2 ते 3 कांद्याच्या, अर्धा चमचा हळद आणि इथे मी अख्ख्या अशा लांब मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. 1 चमचा ओवा आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे बेसन आवश्यकतेनुसार घालायचं आहे, जेवढा तुम्हाला घालायचं आहे तेवढं तुम्ही इथे वापरू शकता. आणि 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून भिजवायचं आहे पीठ. तर थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका, कारण की हे पीठ भिजल्यानंतर सैलसर होते नंतर. तर आता बाजूला ठेवून देऊया. पीठ तिकडे भज्याचं भिजतंय तोपर्यंत आपण पुरणाला चटका देऊया, म्हणजे आपण पुरण परतून घेऊया. तर इथे मी 2 वाटी डाळीला 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे, किसलेला गूळ. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही इथे गूळ जास्त वापरू शकता. तर हे परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं.
अर्धा चमचा इथे थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि थोडंसं नॉर्मल नमक घालायचं आहे आपल्याला, मीठ. आणि इथे स्वादानुसार बडीशेपची पावडर आणि सुंठची पावडर 1-1 चमचा घातलेली आहे. तुम्ही इथे जायफळची पावडर किंवा इलायची पावडरही वापरू शकता. तर पुरण आपलं परतलेलं आहे, गुळाचं पाणी पूर्ण निघालेलं आहे, आटलेलं आहे. तर आता आपण थोडंसं थंड झालं की मग हे पुरण बारीक करून घेणार आहोत. तर गरम असतानाच हे पुरण वाटायचं आहे, ही एक छोटीशी ट्रिक लक्षात घ्या. तर थोडंसं नॉर्मल आहे पुरण तोपर्यंतच आपण हे बारीक करून घेऊया. तर पुरणाच्या चाळणीवरती हे पुरण घालून आपण आता बारीक करून मस्त घेणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे आपलं बारीक झालेलं आहे पुरण. तर सर्व मी पुरण आता बारीक करून घेते. तर इथे पूर्ण आपलं मस्त असं मेणासारखं पुरण तयार झालेलं आहे. तर इकडे आपली कणिक पण छान भिजलेली आहे. आता पाण्यातून काढून घेऊया. तर बघू शकता पूर्णपणे चेंज झालेली आहे कणिक, एकदम पातळ आणि मऊ लुसलुशीत. तर जेव्हा तुम्ही पाण्यातून काढचाल तेव्हा ती कणिक एकदम पातळ असेल आणि हाताला चिटकेल, ती एकत्र लवकर होणार नाही. तर हीच ट्रिक आहे की पोळ्या बनवण्याची. तर अशा पद्धतीने जर कणिक असेल तर तेलाच्या पोळ्या नक्कीच येतील नीट. तर अशा पद्धतीने मी इथं मस्त अशी मळून मळून घेतलेली आहे आणि तेलाचा हात लावून बाजूला ठेवून दिलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला ही कणिक पाहिजे. तर कणिक आपली मळून झालेली आहे आणि इकडे पुरण पण आपलं तयार आहे. तर आता आपण पोळ्या बनवून घेऊया. तर अशा पद्धतीनेच हे पीठ हवं आहे, पुरण आणि कणिक सेम झाली पाहिजे दोन्हीही. तर आता आपण गोळा घेतलेला आहे कणकीचा आणि आता आपण यामध्ये पुरण भरूया. तर जेवढं बसेल तेवढंच आपल्याला पुरण भरायचं आहे, नाहीतर पोळी फुटू शकते. तर मी फर्स्ट टाईमच करत आहे, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटते, तरी पण करते ट्राय, बघू कशी येते. तर आता हा मस्त उंडा करून घेतलेला आहे आपण. तर तेलामध्ये लाटायचं आहे. तर मला थोडीशी भीती वाटते पण ट्राय तर करणारच आहे. तर थोडंसं पोळपाटाला आपण तेल लावायचं आहे आणि वरतून पण लावायचं आहे आणि बेलण्याला पण तेल लावून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण थोडंसं असं गोळा उचलून लाटायचं आहे आणि नंतरच्या वेळी आपल्याला पोळपाट फिरवायचं आहे, कारण की तेलामुळे आपली पोळी उचलता येणार नाही. तर तेल भरपूर लावायचं आहे. तर पोळपाट फिरवत फिरवत आपल्याला ही पोळी छान लाटून घ्यायची आहे, तेव्हाच आपली ही पोळी मस्त अशी गोल बनवता येईल. तर बघू शकता जमली तर आहे थोडी थोडी. तर आता उचलता येते का ते बघायचं आहे. तर तिकडे मी तवाही गरम करायला ठेवलेला आहे. तर मधोमध असं थोडंसं आपल्याला बेलून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ही पोळी घालायची आहे आणि अलगद अशी उचलून तव्यावरती सोडायची आहे. तर आता तर आली आहे उचलता मला आणि तव्यामध्ये सोडताना कुठेही तुटलेली नाही, तर मस्त अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर फुगत आहे, तर थोडीशी कुठून तर हवा जाते.
तर मस्त अशी झालेली आहे लुसलुशीत, बघू शकता फुगलेली आहे टम्म. तर या पोळीला मी तेल लावणार नाही, कारण की तेलाच्या पोळ्या आहेत, तेलामध्ये लाटले आहेत म्हटल्यानंतर तेलाची आवश्यकता इथे लागत नाही. तर ओटाने खाईल अशी ही पोळी झालेली आहे, मस्त अशी लुसलुशीत तयार आहे भाजून. तर आता मी दुसऱ्या पद्धतीने सांगते तुम्हाला. तर इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तर प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण आता पोळी लाटणार आहोत. तर पहिली पद्धत तुम्हाला कशी वाटते किंवा ही दुसरी पद्धत कशी वाटते, या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही वापरू शकता. पण आता मी ही दुसरी पद्धत तुम्हाला दाखवत आहे प्लॅस्टिकच्या कागदावरती लाटून दाखवण्याची. तर मस्त असा उंडा तयार झालेला आहे. तर मी प्लॅस्टिकच्या कागदालाही तेल लावून घेते, म्हणजे आपली पोळी चिकटणार नाही. तर तेल पूर्ण लावायचं आहे प्लॅस्टिकच्या कागदाला आणि उंडा ठेवून आता आपण प्लॅस्टिकचा कागद वरती फोल्ड करायचा आहे आणि हाताने आपल्याला प्रेस करायचा आहे पोळी. तर अशा पद्धतीने आपण हाताने पोळी सरकवून घेऊया, म्हणजे जेवढी सरकेल तेवढी आपल्याला ही पोळी सरकवून घ्यायची आहे. तर मला ही सर्वात सोपी पद्धत वाटते, हाताने मस्त अशी झालेली आहे, बघू शकता कुठेही वाकडी तिकडे आलेली नाही. आता आपण बेलनवरती ही पोळी ठेवूया, अलगद अशी उचलून तव्यावरती सोडूया. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केली तर पोळ्या छान येतात. डायरेक्ट जर पोळपाटावरती तुम्हाला पोळी जमत नसेल तर अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या कागदावरती पोळी बनवू शकता. तिथे मी बेलनचा वापर केलेला नाही, हातानेच पोळी सरकवलेली आहे. तर बघू शकता पोळी मस्त टुम्म फुगलेली आहे. तर या पोळीला मी थोडंसं तेल लावलेलं आहे वरतून, कारण की एक पोळी बिना तेलाची आणि एक तेलाची केलेली आहे, म्हणजे तेलाच्याच पोळ्या आहेत पण वरतून थोडंसं मी तेल लावलेलं आहे या पोळीला. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे, कुठेही फुटलेली नाही. तर अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या इथे बनवून घेते. तर तयार आहे आपली दुसरी ही पोळी. तर अशा पद्धतीने सर्व पोळ्या इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही पोळ्या किती मस्त अशा लुसलुशीत झालेल्या आहेत. तर कुठेही फुटलेल्या नाहीत, एकसारख्या सर्व आलेल्या आहेत. आणि पुरण पण भरपूर घातलेलं आहे मी आणि एकदम ओटाने खाईल अशी लुसलुशीत झालेली आहे पुरणपोळी. तर मी फर्स्ट टाईम बनवलेली आहे, मला थोडीशी भीती वाटत होती येतात का नाही, पण थोड्याशा जमल्या. तर आता इथे आपल्या पोळ्याही छान तयार आहेत. पण शेवटी आपण आता मस्त असे खमंग भजी तळून घेणार आहोत. तर इथे पीठही छान भिजलेलं आहे आणि अगदी थोडासा सोडा घातलेला आहे. तर सोडा मिक्स करून घेऊया आणि तिकडे तेलही तापलेलं आहे. तर तेल तापल्यानंतर आपण यामध्ये आता भजी सोडूया. तर कांद्याची भजी खूप छान लागतात पुरणपोळीसोबत. तर कांद्याची भजी कुरकुरीत छान तळून घेऊया. 2 ते 3 मिनिट लागतात भजी तळण्यासाठी. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर सर्व पोळ्यांचा स्वयंपाक झाला की शेवटी आपण भजी आणि पापड तळायचे आहेत, म्हणजे गरम गरम खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व भजी तळून घेतलेले आहेत. तर त्याच तेलामध्ये आता आपण पापड तळून घेणार आहोत. तर इथे मी तांदळाचे पापड तळत आहे.
तर मस्त असे आपले तांदळाचेही पापड तळलेले आहेत. तर आता हे तळलेले पापडही काढून घेऊया. तर पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. तर आता आपण ताट वाढून घेऊया. तर वाट्यामध्ये मी आता पहिल्यांदा आमटी घालत आहे. तर पहिल्या वाटीमध्ये आमटी घालणार आहोत. तर मस्त अशी आमटी झणझणीत झालेली आहे आणि कट पण किती छान आलेला आहे बघू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि दुसऱ्या वाटीत मी इथे गुळणी घालत आहे. तर ही गुळणी गाळून घेतलेली आहे आणि यामध्ये मी दूध घालत आहे आणि वरतून तुपाची धार सोडूया. तर मस्त ही गुळवणी लागते तुपासोबत आणि लुसलुशीत आपल्या तेलपोळ्या इथे ठेवूया. तर ओटाने खाईल अशा ह्या पोळ्या झालेल्या आहेत. तर बाजूला मी इथे भात ठेवत आहे. तर हा भात मी बनवलेला आहे इंद्रायणी तांदूळचा. तर इंद्रायणी तांदूळचा हा भात थोडासा गिचका होतो, म्हणजे असं थोडासा चिकट होतो. आणि बाजूला ठेवूया आपण आता तळून घेतलेली आपली भजी, कांद्याची भजी आणि पापड. आणि बाजूला थोडंसं लिंबू ठेवूया, लिंबूची फोड इथे ठेवूया. तर अशा पद्धतीने इथे आपली मकर संक्रांती स्पेशल मस्त अशी पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे आणि लुसलुशीत अशा आपल्या तेलपोळ्याही तयार झालेल्या आहेत. पापड, कांदेभजी, आमटी आणि गुळवणी, भात आणि लिंबूची फोड, मस्त अशी आपली मेजवानी तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही येत्या मकर संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आमच्या पद्धतीने मी बनवलेली आहे, खूप छान झालेली आहे पोळी, अगदी मऊ आणि लुसलुशीत आणि गुळवणी पण मस्त तयार झालेली आहे. इथे आपली दूध आणि गुळवणी आणि तुपाची धार, एकच नंबर हा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे.
तर आजचा माझा पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला? तर पुरणपोळीचा स्वयंपाक मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे आणि तेलाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला कशा वाटल्या? तर मला तर असं वाटत नाही की एवढ्या खास झाल्या असतील, कारण की मी फर्स्ट टाईमच या तेलाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, पण छान झालेत, लुसलुशीत झालेत. तर तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.